झाला का दसरा धुवून? चाललाय बघा आमचा, दिसतंय का बघा इकडं टाकल्यात, इकडं गेटवर पण आहेत बघा आणि इकडं पण आहे. तर चालली धुवा, धुणं धाणं झालंय, चाललंय या सकाळ सकाळ झाले. आणि आज ऊन पण इतकं कडक पडलंय का नाही बघा, किती ऊन पडलंय कडक. तर असंच ऊन लागतंय बघा वाळाय गोदड्या. तर माझं घर घर झाडून झालेत, आवरून झाले, काय काय राहिलंय बरं का ठेवायचं. इकडं पाठीमागं बी गच्च भरलंय सगळं. तर माझी भांडी घासून लावून झाल्यात सगळी, वरचं राहिलंय ती त्या प्लॅस्टिक ठेवायचं ना म्हणून चाललंय तळ्यात मळ्यात ठेवू का नको, ठेवू का नको. तर बघू शकता डबे पण घासून धुवून चकाचक झालेत नुसती बघा, भारी वाटते. दसऱ्याला कसं ह्या कचरा ना कचरा सगळं स्वच्छ करून साफ करतोय आपण. इकडे बघू शकता सगळं धुतलं की किती भारी वाटते, स्वच्छ एकदम सगळं साफ केलंय बघा. तरी अजून राहिले काय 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 काय, त्यामुळे सगळं धुवून बिवून सगळं ठेवलंय. सगळं चटई आपण सगळं धुवून काढलेत. आणि आता दोन वसावळी काढल्यात बघा झाडाची, भाजी करायची. लय थंडी वाजती, कुठं वाजती? <laughs> ऊन पडलंय चांगलं कडक. <laughs> मग आता असे धुणं धाणं झालंय, आता स्वयंपाक करायचा आहे. ऊन पडलंय कडक आज चांगलं, भारी वाटतंय बघा. इतकं रॅक चका चका करते, बाहेर ऊन पडलंय का नाही. झालंय थोडंफार राहिले अजून लावायचं, ती सकाळी घासलेली भांडीत लावायचं चाललंय या. आता स्वयंपाक करायचा, जवळजवळ 12:30 वाजलेत. इकडच्या ह्या दोन रूमा झाल्यात बघा आवरून, पोटमाळं पुसून पेपर हातरून पोरांकडनं चाललंय या. आणि इकडच्या ह्या दोन रूमा काल झाल्यात, तर सामान्य मार्द लावले, जे धुवायचंय ते खाली काढले बघा. हे पोरांनी लावले चित्र, काढू का तर काढून काय देईनात पोरं. बरं राहू द्या. हे सगळं बॉक्स आहेत, त्या दिवशी भेटलेली बघा इस्त्री ती. मला भरपूर वस्तू तशा गिफ्ट म्हणून भेटलेल्या आहेत. म्हणलं चला. तर धुणंही झाले बघा धुवून, इकडे बघा वाळाय घातले, तर टाकायला जागा पण लागती वाळायला. म्हणलं चला. दाजी तर मला म्हणलं गाडीव टाकायचंय, म्हणलं गाडी कुठं कुठं न्यायची, ऊन जसं जसं पुढं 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 जायला तसं न्यायचं. म्हणलं राहू द्या, वाळते मस्त ऊन पडलं या. वाटतंय मी गणपती विसर्जनापासून व्हिडिओज काढले नाहीत, होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाल्यापासून व्हिडिओज काय सोडले नाही, होते तेवढे सोडले. आणि आता माझा 8 दिवस चाललं, 8 दिवस कुठलं, हां 8 दिवस झालं चालले. आता सगळं मुलांची शाळा, त्यांचं काम बिम बघून म्हणजे शिपनुसार सगळं चालले. म्हणलं चला अजून मस्त 3-4 दिवस अवकाश आहे.
होते तोपर्यंत. <laughs> पण भारी, इतकं भारी वाटते स्वच्छता करताना की कोपरा ना कोपरा माणूस स्वच्छ करते, घाण ना घाण स्वच्छ करते. आता रोज तेवढंच झाडाचं, तेवढंच पुसायचं, खायचं प्यायचं, हा बस झालं. चाललंय, ऊन बी पडले बाहेर, वाळतात. आता मी स्वयंपाक करते बरोबर बघा 12:30 वाजलेत. तुम्ही म्हणता इतका उशीर, तर नाश्ता वगैरे झालाय, मुलं घरी गेल्यात वस्तीवरती. तर वाळलेले कपडे आत आणायची, वली वाळायला पुन्हा पलटी उलटी करायची. म्हणलं चला, इकडं लावला तर मी TV, म्हणलं TV गाणे ऐकत ऐकत स्वयंपाक करावा म्हटलं. तर तुमचा कुठपर आला दसरा सांगा. इथं कसं आहे, फाट्याला पाणी आलं तर गेलं, पावसाचं वातावरण होतं त्यावेळेस काय धुतलं नाही. आता ऊन पडले तर धुवून धुवून काढली ब्लँकेट. आमच्याकडं गावाकडं कसं नदी होती ना, डायरेक्ट नदीलाच न्यायचं. <laughs> तर हा आमच्याकडं हा भादवी पोळा असतो बघा. आता दोन दोन दिवसांनी आहेच बघा पोळा. हां, 2 दिवसांनी आहेच. तर चला, असाच काढला छोटासा व्हिडिओ. हां, तुम्हाला कमेंट तुम्ही केलं की ताई तुमचा नंबर आलता का होम मिनिस्टरमध्ये? तर माझा होम मिनिस्टरमध्ये चौथा नंबर आलता. मला एक पैठणी आणि इलेक्ट्रिक एक इस्त्री, ते पण तुम्हाला व्हिडिओ काढून मी दाखवील. घालणार आहे मी साडी ती 9 दिवसाच्या ह्याच्यात लाल कलर आहे बघा. तोपर्यंत बाय सगळ्यांना.